काँग्रेसच्या अनधिकृत उमेदवारांविरुद्ध काम करणाऱ्यांवर कारवाईची मागणी काँग्रेसच्या राष्ट्रीय आणि स्थानिक नेत्यांकडे दाखल करण्यात आलेली आहे. Yavatmal नगरपरिषद निवडणुकीत काँग्रेस पक्षाच्या अनधिकृत उमेदवारांच्या विरोधात प्रचार आणि पक्षविरोधी काम करणाऱ्या यवतमाळमधील पक्षाचे तथाकथित नेते अब्दुल जाकीर अब्दुल करीम यांच्या विरुद्ध काँग्रेसच्या राष्ट्रीय नेत्यांकडे तक्रार दाखल करण्यात आली आहे. या संदर्भात प्रभाग क्रमांक सोळामधील काँग्रेसच्या अनधिकृत उमेदवार राहिलेल्या नाहिद अंजुम सय्यद वाहिद स्थानिक काँग्रेस नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी काँग्रेसचे राष्ट्रीय नेते राहुल गांधी, मल्लिकार्जुन खरगे, प्रभारी रमेश चेन्निथला, के सी वेणुगोपाल, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, प्रदेश काँग्रेस कमिटी प्र प्रशासन गणेश पाटील यांच्याकडे लेखी तक्रार ईमेलद्वारे पाठवण्यात आले आहे. या तक्रारीनुसार Yavatmal नगरपरिषद निवडणुकीत काँग्रेस पक्षाने नगराध्यक्ष पदासाठी प्रियंका जितेंद्र मोघे आणि प्रभाग क्रमांक सोळामधून नाहिद अंजुम सय्यद वाहेद यांना अनधिकृत उमेदवारी दिली होती. पण स्वतःला काँग्रेस नेते म्हणविणारे अब्दुल जाकीर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी या प्रभागात उघडपणे काँग्रेसच्या नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदाच्या उमेदवारांविरोधात आणि एम I am उमेदवाराचा प्रचार करीत सहकार्य केले. यामुळे येथे काँग्रेस उमेदवारांना पराभूत व्हावे लागले. विशेष म्हणजे माजी खासदार विजय दर्डा यांच्या शिफारशीवरून प्रभाग क्रमांक सोळामधून नाहिद अंजुम यांना काँग्रेसची उमेदवारी देण्यात आली होती. मात्र अब्दुल जाकीर यांनी पक्षाच्या आणि वरिष्ठ नेत्यांच्या या निर्णयाला पक्षविरोधी कारवाई करून हरताळ फासला आणि काँग्रेस उमेदवाराविरुद्ध उघडपणे दुष्प्रचार केला. प्रभाग क्रमांक सोळामध्ये काँग्रेस उमेदवारांच्या पराभवाला अब्दुल जाकीर यांनी एम I am उमेदवाराचा केलेला सक्रिय प्रचार कारणीभूत असल्याचे या तक्रारीत नमूद करण्यात आले आहे. या भागात स्वतःला काँग्रेसचे नेते समजणाऱ्या अब्दुल जाकीर यांच्याकडे सध्या काँग्रेसचे कोणतेही अधिकृत पद नसताना पण स्थानिक आमदारांच्या जवळचे असल्याचे भासवून त्यांनी कार्यकर्त्यांची दिशाभूल केली. काँग्रेसमध्ये असल्याचे दाखवणाऱ्या या लोकांनी प्रत्यक्षात पक्षाच्या विरोधाचे पाय खेचण्याचे काम केले, ज्यामुळे प्रभाग क्रमांक सोळामध्ये एका जागेवर काँग्रेसला पराभूत व्हावे लागले. यामुळे काँग्रेसच्या प्रामाणिक कार्यकर्त्यांचे मनोबल खचले आहेत. या महत्त्वाच्या निवडणुकीत काँग्रेसला जास्त जागा जिंकण्याची अपेक्षा आणि गरज असताना या लोकांनी अशा प्रकारे काँग्रेस उमेदवारांना नुकसान पोहोचवण्याचे काम केले. या गंभीर शिस्तभंगामुळे पक्षाचे मोठे राजकीय नुकसान झाले आहे. त्यामुळे अब्दुल जाकीर यांना तात्काळ कारणे दाखवा नोटीस बजावण्यात यावी आणि भविष्यात त्यांना पक्षाच्या कोणत्याही जबाबदाऱ्या आणि पदासाठी कोणत्याही जबाबदाऱ्या किंवा उमेदवारीसाठी अपात्र घोषित करावे अशी मागणी वरिष्ठ नेतृत्वासह काँग्रेस जिल्हाध्यक्ष प्रफुल्ल मानकर, काँग्रेसचे वरिष्ठ नेते माणिकराव ठाकरे, माजी मंत्री शिवाजीराव मोघे, वसंतराव पुरके, माजी आमदार कीर्ती गांधी आणि स्थानिक काँग्रेस नेत्यांकडे लेखी तक्रारीद्वारे करण्यात आली आहे.
स्थानिक राजकारणात या तक्रारीमुळे मोठी खळबळ उडाली असून आता काँग्रेस यावर काय पावले उचलतील याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. ही माहिती यवतमाळ येथून आर एन न्यूजचे प्रतिनिधी मोहम्मद शाकीर यांनी दिली.